अत्यंत महत्वाची ही परंपरा. सोन्यासारखे माणसं इथे आलेत, सोनं लुटण्यासाठी आलेत. एक एक माणूस इथला एक एक सोन्याचं नाणं नाणं खणकणार नाणं. ते सज्जनासारखे गरिबासारखे बसलेत, ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत. ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादर सैनिक. आणि हे धिंगाणा घालायला आलेले मला काही वाटत नाहीत. माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयीचं माझं मत बदलणार नाही. विरासत में संघर्ष मिला है, विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के. चाहे जो भी हो, चाहे जो भी हो, डटकर आगे बढ़ने की. बदलू खुद को मैं क्यों, मैं विचारों की अटल चोटी हूं, मैं गोपीनाथ मुंडे के बेटे हूं. आज या लोकांचे संसार वाहून गेले. या गावामध्ये मी गेले, फाटके लोक बघून, त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आले. घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही. पण एक मी या भागामध्ये बघितलं, या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या साखळ्या, सगळे जोखड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला. दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं, पकडा बरं, हात वर करा बरं, शेजारच्या माणसाचा हात पकडा बरं, पकडा बरं, सगळे हात वर करा. आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा, पकडा. असा समाशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे. असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे. माझ्या या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही. पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.
कारण लोकांचं दुःख हेच.